महात्मा गांधी जयंतीनिमित्त पेडणे खारेबांध येथील गांधीतीरावर कार्यक्रम आयोजित करून गांधीजींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
या देशात स्वच्छता मोहीम राबवण्याचं जे कार्य त्यांनी स्वतः सुरू केलं आणि त्याचाच भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी 17 सप्टेंबर रोजी पंधरवडा आपल्या वाढदिनी स्वच्छता मोहीम हाती घेतली. या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ साजरे करण्यात आले आणि त्याचाच भाग म्हणून आज परत एकदा गांधी जयंतीच्या अनुषंगाने गेली अनेक वर्ष सातत्याने सुरू असलेली स्वच्छता मोहीम किंवा अनेक कार्यक्रम त्याच्या माध्यमातून गांधींचे विचार आजही त्याचप्रमाणे आणि गेली अनेक वर्ष झाल्यानंतरही ही जयंती त्याच मोठ्या धूमधडाक्यात साजरी होत असताना आम्हाला दिसत आहे. आज या ठिकाणी कला निकेतन ही संस्था आणि त्याचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी हा उत्सव साजरा करतात आणि हा उत्सव साजरा करण्याचा मानस एवढाच असतो की युवा जी पिढी आहे त्यांना गांधीचे विचार कळावे, गांधीजीने जे हाल अपेष्टा सोसल्या आणि या देशासाठी आपलं जे योगदान दिलं ते योगदान त्यांच्या स्मरणात राहावं हाच एकमेव हेतू आहे. आणि
या ठिकाणी आम्ही भिरोंडेवाडा पेडणे इकडे गांधी जयंती साजरी करतो. कित्येक वर्षे या भिरोंडेवाडा गांधीतीर, भिरोंडेवाडा या गावाचं गांधीतीर असं नाव ठेवण्यात आलं आहे. आणि मला वाटतं आज कमीत कमी 50 ते 60 वर्षे झाली आहेत. या ठिकाणी गांधी जयंती कैलासवासी कृष्णा गणेश पालियेकर यांनी या ठिकाणी सुरू केली होती. त्यावेळेला आम्ही लहान होतो. या ठिकाणी भजन रात्री या ठिकाणी सत्यनारायण पूजा सुद्धा करत होतो. आणि हा जो कार्यक्रम तेव्हा जो कार्यक्रम आहे तो आजपर्यंत या बालगोपाळांनी चालू ठेवलेला आहे. आणि सर्वांना या इकडे येऊन या गांधीजीची जयंती यासाठी साजरी करतो. त्यासाठी सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द पुरे करतो.